डॉक्टर राजाराम पाटीलचं हॉस्पिटल तर पण आर.एन. पाटीलचं हॉस्पिटल याच नावाने जास्त फेमस आहे. डॉक्टर हे राजाराम पाटील हे पुढे कुठे आला आता? डॉक्टर आर.एन. पाटील हा ब्रँड झालेला. डॉक्टर अंजली पाटील, डॉक्टर उदय पाटील, डॉक्टर रमा पाटील, श्री सूरज पाटील, डॉक्टर मिनल पाटील त्यांच्या प्रेमापोटी आलेल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू आणि भगिनींनो, मी इथे काही पाहुणा म्हणून आलेलो नाही. डॉक्टर आर.एन. पाटील यांचं कुटुंब मी माझं कुटुंब समजतो आणि म्हणून आमच्या कुटुंबामध्येच एखादी प्रगती होत असेल किंवा त्याच्याच काही आठवणीच्या काही गोष्टी जतन करण्याचा कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी मी या कुटुंबाचा सदस्य म्हणून आलेलो आहे. जसे मगाशी डॉक्टरांनी आपल्या वक्तव्यात म्हटल्याने विजय कदमाने त्याला अधिरोखित केलं की मी डॉक्टरांना सांगितलं होतं कसल्याही गोष्टीची अडचण पडली तर हा फोन घ्या आणि मला फोन करा. दशरथ भक्तांनी ह्या कुटुंबाविषयी फार पलीकडे जाऊन गोष्टी सांगितल्या. डॉक्टरांनी मगाशी सांगितलं की एखाद्या पेशंटने जर मला नातेवाईकांनी सांगितलं तर डॉक्टरांना मी बोलतो, डॉक्टर आम्ही काय चेक देणार आहोत, तुम्ही त्याच्यात आणखी किती कमी करता. म्हणजे डॉक्टरांना मेसेज पोहोचतो की बाबा हा पेशंट थोडा आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे. खरं म्हणजे मी आता दिनेश पाटील यांनी, कारण मागेच माझी चर्चा चालली होती की ह्या नवी मुंबईतले जे पत्रकार आहेत, पत्रकारांना काय पूर्वीच्या कालखंडामध्ये पत्रकारांच्या सोयी चांगल्या प्रकारच्या व्हायच्या. आता पत्रकार म्हणजे खंडीभर पत्रकार, खंडीभर म्हणजे print media, electronic media, social media म्हणजे त्याला मोज जात नाही तेवढे पत्रकार आहेत. दिनेश कुठे बसला? खरं आहे ना? तर या परिस्थितीमध्ये मी डॉक्टर आर.एन. पाटलाकडे जबाबदारी दिली, नवी मुंबईतल्या सर्व पत्रकारांची यादी दिनेश तू द्यायची, त्या लोकांचा इन्शुरन्स जे काही वार्षिक असेल ना ते डॉक्टर मी आणि डॉक्टर आर.एन. पाटील आम्ही दोघांनी जबाबदारी घेतली. आता दुसरे पत्रकारांचे जर दुसरे कोण घटक आले तर त्यांना काही मी नाकारणार नाही, त्यांना पण सांगेन तुमच्यासाठी सुद्धा. एकूणच कधी कधी प्रोफेशन म्हणजे व्यवसाय, डॉक्टर आर.एन. पाटलांनी या त्यांच्या ह्या प्रयत्नाला कधी व्यवसायाचं स्वरूप दिलंच नाही. डॉक्टर आर.एन. पाटलांची सेवा ही आमच्या नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्र्यांची जी सेवा आहे त्या कॅटेगरीमधली.
आता ज्यांचा ज्यांचा मी नावाचा उल्लेख केला माझ्या एकूण मान्यवरांच्या, त्या सगळ्यांच्या ऍक्टिव्हिटीज मला माहिती आहेत. स्वतःच्या सुखापलीकडे जाऊन दुसऱ्याच्या सुखाची चिंता करणारे, स्वतः उपाशी राहून दुसऱ्यांना पोटभर खाऊ घालणारे किंवा उपाशी असलेल्या माणसाचं मन तृप्त करण्याची धारणा असलेले लोक. आणि माझं प्रॅक्टिकल मत आहे, खाल्यानेच माणसाचं शरीर बलदंड होतं या गोष्टीवर माझा विश्वास नाही. माणूस जर सत्मार्गानं आणि सत्विचारानं आणि सत एकूणच आचरणानं जर पुढे चालला तर त्याला आजूबाजूच्या वातावरणामधून शक्ती मिळत असते आणि त्या शक्तीद्वारे माणूस सशक्त होतो. आणि त्याचं उदाहरण म्हणजे गणेश नाईक. मी माझ्या आयुष्यामध्ये आता मी कधी काय खातो कधी कोणी बघितलं का मी? कारण बाब अशी आहे की म्हणजे याचा मी एकेकाली 40-40 अर्धा कप चहा घ्यायचो, पण ज्यावेळेला माझ्या लक्षात आलं की हे आपलं जर थांबलं नाही तर काय आपलं खरं नाही. आणि म्हणून निश्चय केला की बाहेर सकाळी घर ते संध्याकाळी घर किंवा आपल्या गाडीमध्ये, म्हणजे मी काय म्हणजे गाडीमध्ये, कारण का ते दुसऱ्या जागी तिथे दिलेल्या गोष्टी आग्रहाने खाव्या लागतात. आता बाब अशी आहे की स्वतःच्या तोंडावर आणि मनावर ताबा ठेवला तर अर्धी रोग कमी होतात. Doctor, am I right or wrong? बरोबर आहे. ताबा मनावर पाहिजे आणि जिभेवर पाहिजे. तो जर ताबा मिळाला तर बरेचसे अडचणी कमी होतील. डॉक्टर आर.एन.पाटीलच्या सुरज हॉस्पिटलची तक्रार कुठे गेलेली नाही, ना महापालिकेच्या प्रशासनामध्ये, ना कुठल्या नगरसेवकाकडे, ना कुठल्या आमदार नामदार किंवा कुठल्याही असलेल्या सो कॉल्ड सोशल वर्करकडे. कारण डॉक्टरांच्या कडचं वातावरणच एक आपुलकीचं असतं. आता मगाशी बारकाईने बघितलं, सुनाने सासऱ्याचं किती कौतुक करावं. आणि अशा प्रकारचं वातावरण ज्या घरामध्ये आहे तिथे संस्कार रुजले जातात. ज्या ठिकाणी माणुसकीचा मार्ग सांगितला जातो त्या ठिकाणी पुस्तकं वाचण्याची काही गरज नाही. आणि माझा दावा आहे की तुमच्या सुरज हॉस्पिटलमध्ये मिळणारी ट्रीटमेंट ही पेशंटला नाही, आपल्या घरच्या सदस्याला ट्रीटमेंट जी ज्या धारणेतून मिळते तीच ट्रीटमेंट इथे मिळते, अशा बऱ्याचशा लोकांनी मला सांगितलेलं आहे. आणि माझ्यासारख्या मी तलागाल्यातल्या लोकांना म्हणजे भिकारी कारण दुर्दैवानं भिकेचं स्वरूप याच्याकडे आले. त्यापासून तर भारतातल्या सगळ्यात किंवा आशियातल्या सगळ्यात श्रीमंत माणसाची गणेश नाईकची कनेक्टिव्हिटी, ते मी सांगायची कोणाचं नाव घ्यायची गरज नाही. पण ह्या वातावरणामध्ये डॉक्टर, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या हॉस्पिटलचं लोकांनी कौतुकच केलं आणि तुम्ही पण जाणीवपूर्वक एक गोष्ट जपली. आता तुम्ही तुमच्याबरोबर 24 वर्षापूर्वी ज्या लोकांनी काम सुरू, त्या लोकांनी तुम्ही सन्मान केला. हे सन्मान करण्याची धारणा म्हणजे I am not only one, all people are with, हे सगळे माझ्याबरोबर आहेत आणि म्हणून मी आहे. ही जी धारणा तुम्ही जी या ठिकाणी अधोरेखित केली, ही धारणा दशरथ भाऊ काय बोलला की तुमची काय भरभराट हो, काय तुमच्या हातून जनसामान्यांची सेवा हो काय, आणि ती सेवा होत राहील आणि त्या सेवेकरता आम्ही सगळेजण आलोय. हे कौटुंबिक स्वरामध्ये आलेले. या तुमच्या सुनेनं जे दात पाडण्याचं, काय दात पाडण्याचाच व्यवसाय सुरू केला, विनोदानं बोलतो, दात रिपेअर करण्याचा. तर बाब असे की मेंदूमध्ये असलेले, आता आपण डोकं दुखतं म्हणजे सॅरिडॉन घ्या, ॲस्पिरिन घ्या. आता मी बघितलं मगाशी त्या यंत्रणा, तर मेंदूच्या विविध भागामध्ये विविध प्रकारच्या व्याधी असतात. चक्कर येण्याची ग्रंथी किंवा तुमची तो पॉइंट वेगळा असतो, डोकं दुखण्याचा वेगळा असतो, उलटी येण्याचा वेगळा असतो. म्हणजे मेंदू म्हणजे मेंदू नाही, मेंदूमध्ये विविध भाग आहेत. एखादी गाडी म्हटलं तर गाडीला विविध प्रकारचे स्पेअर पार्ट आहेत, तरी गाडीला मेकॅनिक म्हणजे सगळ्या मेकॅनिक म्हणजे सगळ्याचाच डॉक्टर नाही. पूर्वीच्या काळी बस पंप म्हणजे त्याला तो आता नवीन गाड्यांना बस पंप नाही, आता डायरेक्टच चला, परंतु विविध प्रकारचे एक्सपर्ट असायचे आणि सुदैवानं सगळ्यांना ते जमत नाही, पण डॉक्टरांनी ते जमवलं. आणि डॉक्टरच्या सुविद्य पत्नी, त्यांची सुविद्य मुलं आणि संस्कारात घेऊन आलेल्या सुना, आणि मला वाटतं तुमच्या घरात सून नाही, या मुलीसारख्या तुम्ही वावरत असते, बरोबर आहे. आणि अशा या वातावरणामध्ये तुम्ही भविष्यकाळामध्ये जनतेची सेवा करा. डॉक्टरांनी सांगितलं की त्या भविष्यकाळामध्ये एकूण टावरच्या टावर, काय इमलेच्या इमले या ठिकाणी या छोट्या हॉस्पिटलचं अस्तित्व काय राहणार आहे. पण आम्हाला सांगायला आनंद वाटतो की अपोलोचे मॅनेजमेंट सुद्धा माझे मित्र आहेत, फोर्टिसवाले माझे मित्र आहेत, रिलायन्स हॉस्पिटल, कोकिलाबेन, परंतु तुमच्याकडचा दर्जा त्यांच्यापेक्षा कमी नाही. एकूणच तुम्ही ज्या भावनेतून लोकांना ट्रीटमेंट मग सांगितलं की आता रात्री 2 वाजता, 3 वाजता अटॅक आल्यानंतर 2 लाख रुपये डिपॉझिट, म्हणजे अशा लोकांच्या बुद्धीची किंवा त्यांच्या मनोवृत्तीची कीव करावी तेवढी थोडी. परंतु डॉक्टर आर.एन. पाटलाच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिशन घेताना पैसे मागितलेले आहेत किंवा एखाद्या माणसाकडे दुर्दैवानं तो डिस्चार्ज घेताना त्या ठिकाणी पैसे नसतील तरी सुद्धा माणुसकी सोडून डॉक्टरांच्या प्रशासनातले लोक सुद्धा कधी वागलेलं माझ्या कानावर आलेले नाही. आणि हे वातावरण तसंच कायम ठेवा. आम्ही सगळेजण आलेलो. आता हे बघा, किती महापालिका तुमच्या किती सेवेत आहे बघा. म्हणजे आपोआप मंडप तयार करून दिलेला आहे, बिना खर्चाचा मंडप आहे. म्हणजे महापालिका ऑल मीन्स तुमच्या बरोबर आहे. आणि आता सगळे नगरसेवक, सगळे या हे सगळे इकडे बसलेले, इकडे बसलेले, या नव्या मुंबईतली विविध क्षेत्रात काम करणारे रत्न आहेत. त्या सगळ्यांचा सदिच्छा, आशीर्वाद म्हणजे भविष्य काळामध्ये तुमचा पिलर मजबूत, जसा पिलर हा मजबूत आहे ना, तसा आर.एन. पाटील कुटुंब पूर्वीपासून मजबूत आहे. मग त्याला वेळच्या वेळी पेंटिंग करण्याचं काम सगळेजण करतील हा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.